25.
कसला आहे बघा.
शटरे शटी अखी जाता वाना उकला. पागाच्या वाट्या आहेत ना, डायरेक्ट भरून आल्या. मासं बघा, मासांची साईज बघा, एक नंबर मासं आहेत. नमस्कार मित्रांनो, Satu Patil पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज आहे ना आपली उगर सुकवलेली आहे. ही बघा उगर, भरपूर मोठी उगर आहे. मच्छीची सुकवली. सकाळचा टायमिंग आली आहे, 7, 7:15 वाजलं असते. मच्छी आहे ना भरपूर बघायला भेटेल तुम्हाला, भरपूर म्हणजे भरपूर, मोठे मोठे मास, चिंबोऱ्या. तर चला व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओची मजा घेत राहा. मच्छीचा आहे ना तमाशा बघायला भेटेल तुम्हाला. पहिलाच पाग मारला मी, तुम्हाला पाग मारता मी दाखवला नाही. मी एकच पाग नाही पहिलेच. बघा मासं बघा, पागाच्या वाट्या आहेत ना डायरेक्ट भरून आल्या. मासं बघा, मासांची साईज बघा, एक नंबर मासं आहेत. कमसे कम 5-6 किलो आरामात असते ना. एकच पागान बघा. इथं फक्त सुरुवात आहे, अजून भरपूर बघायला भेटेल तुम्हाला. पाग मारला करू आता सुरुवात, चांगला कारू मासांचं काम तमाम. पहिलाच पाग मारतोय. हे बघा मास बघा, मास. चांगलं उकलं आलं. पहिलेच पागान बघा, पहिली सुरुवात कसलं आलं मास. पहिलेच पागान कसलं आलं ना मास. परत दुसरा पाग मारतोय, आता लांब मारतोय. हे बघा. दुसरा पाग मारायचा आहे. मास लय आहेत, लय आहेत मास. हे बघा मासं भरपूर आहेत. दोन पागान कसलं मासं आलं, तिसरा पाग मारतोय. मोजून नाही आता तुम्हाला दाखवून डायरेक्ट. मासं लय आहेत. पाग बघा, वाकरा वाकरी बघा काय तुम्ही बघा. वाकरा पर का सरळ पर मासं आहे ना पाहिजे असेल. पाग चेंज केला.
आलं कसा पाक पडला ना, पाक बघला ना, वाकरा पडलेला. यो बघा वाकरे बघाची कमा, वाकरे बघा, मासं बघा कचके संगलच येतात. आलं हे बघा कसलं पडलं, करणीलाच पाक मारलेला.
उपटी घालून दोन तीन.
लय डेंजर पडलं. उपटी नको टाकू. देवेश पाटील बोलते उपटी टाकू का? नको उपटी टाकू. ऑलरेडी उपट टाकलेलं ना पण पागाशी. ते बघा. बा बा बघाच ना कसलं आलं ते, एक नंबर डेंजर मासे येतात.
हे परला मोठा. बरं असं.
बरं का
काय तू चल नको उपट टाकू.
असा पकडतो मी, त्यानंतर करतो.
घे घे खेकडा छोटा.
हे बघा रास मस्त रास
खेकडा आणला आहे का खेकडी?
रास आहेत ना होतं.
रास.
दोन तीन चालत लावायचं होता हे.
चल तुझी इच्छा असली लई भारी काम बोलतो. हा
ऑर्डर घेण्यात येईल का?
घेण्यात येईल तुला काम. डगरट आहे ना, डगरटीला पाक मारलाय. या मासं माहिती ना कसलं असतं डेंजर.
थांब थांब, पहिले चाकू थोडासा.
आपण काय करू
हो मग डगरीच्या उचकून देतो घरा कुठे डगर.
असतेच ती उचलाय डगरात नाही बसतो डगराला.
काटे ना आलो नको तू. ना मग तेच म्हणतोय ना तर मरल फुकट. ते या शिकून ये.
झालाय वाटतं काम.
हे पण आहे का, हे ब बोंबील परलं बोंबील.
बाबा.
हे ब या कसला आला बघ कचक्या परल बघ तो परल आता.
परल परल तो परल.
परू दे परू दे, काही नको परू दे, परला जाऊ दे चल.
तो.
गिरायका भरपूर कमी आहेत. मी असंच वरती म्हणजे बघायला आलेलो, जाला लावलाय ना, जाल्याची वरती अखेर बघायला आलेलो का बरा चिंबोरी इंबोरी दिसते का बरा. तर मला चिंबोरी पण दिसली आणि मोठा खरप्या पण दिसलाय. खरप्या दिसला म्हणजे पाग आणलेला मी खांदानी व लगेच पागानं अटकवून ठेवला असं मी खरप्या. पहिली चिंबोरी बसली ती आहे का बघूया. चिंबोरी तर जेली, जाऊ दे. खरप्या बघूया. भरपूर दिवसानंतर आहे ना असा कोंजीर, भरपूर दिवसानंतर मिळाला आपल्याला खरप्या. काय गेला यो आयशा कडक आहे का नाही इथं? कडक असेल तर बरं आहे, देवाचे पैसे. कडक असेल ना वाटतं इथं हाय, पण आता बघू. चिखला व करणीला धाव होता. एकूच शिंगरात आहे रे.
या.
शट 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 शट, फायदा नाही. दोन शिंगरात असता ना काम झाला असता 25. हो बघा, शट रे शट, एक शिंगरात होता.
कसला आहे बघा.
वाना उकला.
याचं कधी
नंग्याव नाही त्याला, तीन नंग्या तुटल्यान.
नंग्यावर नाही.
याचं कधी होते?
एकूच शिंगरात आहे, कसला शिंगरू बघा.
यो शिंगरूच बघा फक्त.
बाबा बाबा बाबू मोशाय मला असं दिसलं वर्षी नंग्यावर तुटल्या बघा.
फिदा होती शिंगरू.
तीन नंग, चार नंग, एक शिंगरू नाही, तीन नंग्यावर नाही. चांगला आहे दणक्या. बाबा चावला पिसाळलाय. शिंगरू बघा कसलाय. चला वजन करूया.
तर त्यामुळं.
असेल माझा अंदाज तरी किती माहिती का? 900 ग्रॅमच्या आसपास असेल. 900 ग्रॅम वजन भरपूर कमी झाली तरी 2-3 किलो पाहिजे एकाला. आता लास्टचा पाग मारतोय बघा, चांगलं येतील मग आता. मासा अजून आहे ना रास आहे. आता मच्छी आहे ना, सांगतो तुम्हाला का पकडायचं बरं. एकच पागान डायरेक्ट बघा फक्त हे बघ, हे पण चांगलंच पडलं. रॉकेट भरलाय पाक. बाबा बाबा कमी आलं ना,
सुक्यावर येऊन उरता.
लय आलं, लय बेकार आलं. हाय मान
त्यांच्या अर्ध उरलं.
अर्ध वट्या पॅक झाल्या.
बाबा बाबा बाबा.
खरं ये कसलं आलं बघ ये. बेकार पाक डायरेक्ट भरला. या का वट्या आहेत ना, पॅक झाल्या. चालूच ठेवा आता, बंद नको. ह्यो बघा कसला आहे कचक्या. मासांची साईज पण एक नंबर आहे. काल नाही ना कमी आलं ना ते खाणं आहे ना.
सांगते काय?
एकेच पागान डायरेक्ट काम तमा होते. काय यावं पाग मार,
सिर्फ इंतजार करना चाहिए.
पाक डायरेक्ट भरून येते. कसला आलं ना डेंजर, बारकाच होते.
तो तो बसलाय.
तो नाही, यो बघ, यो एक जे. लय मस्त मस्त, म्हणजे खावा म्हणजे मोठं बारीक कसं जसं पाहिजे ना तसं आहे. हे बघ, यो बघ, हे काही दणके अरे.
यो बसलाय पिवला.
पिवला नाही बघ. माल अजून रास आहे रास. मास बघितलं असेल तुम्ही किती भेटतात, भरपूर येतात. कुठं पण पाक मारला ना पाक भरूनच येते, पण गिरायक आहे ना अजिबात नाही आला. आज काहीतरी उपवास आहे, भरपूर गिरायक कमी आहेत. हे बघा मास बघा, आताचे बघा नाही 5-6 किलो आरामात आहे. एके बघा 5-6 किलो असतील. आता आहे ना आपली मच्छी 12 तारखेला पकडायची आहे रविवारी. आजचा वार शुक्रवार आहे, आता रविवारी पकडायची आहे. तर अजून 2 दिवस बाकी आहेत. ते व्हिडिओ मी आताच टाकेन, तुम्हाला भरपूर मच्छी आहे ना अजून मासं रास भेटतील. रविवारी या तुम्ही, मच्छी तुम्हाला रास भेटेल. व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ आपला शेअर करा. चॅनलवर नवीन असेल ना चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.